दरवेळी पावसाला सुरुवात होते, पालिकेचे दावे फोल ठरतात. मुंबईची तुंबई होते. मुंबईच्या अनेक भागांमध्ये पाणी तुंबतं आणि करदात्या मुंबईकरांचे हाल होतात. मुंबईच्या hindmata परिसरामध्ये वारंवार पाणी साचायचं आणि त्यावर उपाय म्हणून प्रमोद महाजन उद्यान, Saint Xavier's ground आणि hindmata फ्लायओव्हर खाली भूमिगत टाक्या पालिकेनं निर्माण केल्या होत्या. मात्र त्यानंतर hindmata परिसरातली ही समस्या खरंच सुटली आहे का? दरवर्षी पाणी तुंबणाऱ्या मुंबईच्या विविध भागांमध्ये या उपाययोजना सरकारकडून का करण्यात येत नाहीत, असे सवाल आजच्या पावसानं उपस्थित केले आहेत. या सगळ्याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलाय, पाहूया.
दरवर्षी पावसाळ्यात पाण्याखाली जाणारे hindmata हे गेल्या 2 वर्षापासून इथे पाणी साचण्याचं प्रमाण कमी झालेलं पाहायला मिळत आहे. आपण आज तिथेच आहोत जिथे दरवर्षी पावसाळ्यात म्हणजेच पावसाळा सुरू झाला की आपण पाहिलं असेल तर hindmata या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळतं. पूरदृष्टी आपल्याला पाहायला मिळते या परिसरात. दुकानांमध्ये देखील इथल्या पाणी गेल्याचं अनेक वेळा आपण पाहिलं आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून इथे पाण्याचा निचरा हा व्यवस्थित होत आहे. त्याचबरोबर पाणी जे साचण्याचं प्रमाण आहे ते देखील कमी झालं आहे. त्याच्याच मागे कारण आहे ते म्हणजे पालिकेने राबवलेल्या भूमिगत टाक्यांचा प्रकल्प. या भूमिगत टाक्यांमुळे म्हणजे hindmata येथील झेवियर्स ग्राउंड आणि प्रमोद महाजन उद्यान यामध्ये असलेल्या भूमिगत टाक्या, या टाक्यांमुळे जे पाणी hindmata परिसरात साचत होतं ते पाणी या टाक्यांमध्ये रिझर्व केलं जातं आणि त्यानंतर मोकळ्या जागी त्या पाण्याचा निचरा केला जातो. hindmata वगळल्यास कुठेही हे प्रकल्प राबवण्यात आले नाही आणि त्यामुळे मुंबईत सरासरी 100 या 50 ते 100 मध्ये पाऊस पडला की मुंबईतील अंधेरी सबवे असेल, मिलन सबवे असेल, इथे मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीनसह चेतन सावंत, pudhari news, Mumbai.